आता ते मंडलिक साहेब आमचे उभे राहिलेले आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत, चांगला आपला आमचा उमेदवार चांगला
हा,
आहे. तसं चांगला आहे तो माणूस, करणारा माणूस आहे तो तसा.
रस्ते कामासाठी आपल्याला तीस लाख रुपये मिळालेले आहेत. परत आपल्या इथे महादेव मंदिर आहे मोठं, त्या महादेव मंदिरासाठी आपल्याला दहा लाख रुपये मिळालेले आहेत.
खासदार मंडलिक साहेब हे प्रामाणिक आणि काम करणारे होतकरू असे खासदार आहेत. त्यांनी आमच्या तालुक्यामध्ये भरपूर भरघोस निधी दिलेला आहे आणि त्यांचे कार्यही चांगले.
माझा अंदाज आहे संजय मंडलिकच घ्यावा खासदार.
अच्छा,
आणि माझा संजय मंडलिक कार्यकर्ता मोठा जिल्ह्याचा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मी करवीर तालुक्यामध्ये पोहोचलेली आहे आणि करवीर तालुक्यामधलं एकंदर लोकसभा निवडणुकीचं चित्र कसं आहे, लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात हे मी जाणून घ्यायला आलेली आहे. आणि आता माझ्यासोबत बरेच इकडे गावकरी दिसत आहेत. आणि अरे तू मित्र कितवीला आहेस?
आठवीला.
अच्छा, मग आपल्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत माहितीये का?
संजय मंडलिक साहेब.
अच्छा, म्हणजे यांनी सांगितलेलं आहे की खासदार संजय मंडलिक आहेत आणि अजून बरेच गावकरी माझ्यासोबत आहेत, त्यांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊया. मावशी, तुम्ही इथले?
हो, इथलेच.
मग जिल्ह्याचे खासदार कोण आहेत माहितीये का?
संजय मंडलिक.
आता ते मंडलिक साहेब आमचे उभे राहिलेले आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत, चांगला आपला आमचा उमेदवार चांगला आहे.
हा, बरं, मग आता जो तुम्हाला गावाला जो विकास निधी मिळालेला आहे त्यातून काही छान कामं झाली आहेत का?
आहे कामं, आमची घाटात वगैरे कामं दिलेली आहेत. महादेव मंदिरला मदत ज्यांनी चांगल्या पद्धतीने केलेली आहे.
हा,
घाटा घाटावर पण त्यांनी मदत दिलेली आहे, ते पण काम चालू होणार आता.
महादेव
हे चांगलं आहे तसं, म्हणजे महादेव मंदिरला पण त्यांनी दिले देणगी.
त्याचं जे सध्याचे विद्यमान खासदार जे आहेत संजय मंडलिक, तर भविष्यामध्ये जर त्यांना तिकीट मिळालं तर तुम्हाला काय वाटतं की अजून काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून तुम्हाला?
आहे तसं चांगला आहे तो माणूस, करणारा माणूस आहे तो तसा.
बर, लोकसभेचं वातावरण आपल्याला दिसतंय, निवडणूक जवळ येते आणि विद्यमान खासदार संजय मंडलिक यांचा विकास निधी तुमच्या गावाला मिळाला असेल, काय एकंदर परिस्थिती आहे, कसं चित्र आहे?
ब्राह्मण म्हणतो.
मिळालं मिळालं आहे सगळं व्यवस्थित झालंय सगळं.
हा, बर, मग भागामध्ये कुठल्या सोयी सुविधा झालेल्या आहेत? म्हणजे जेव्हा ठाकरे सरकार होतं तेव्हाची परिस्थिती कशी होती आणि आत्ताची कशी आहे?
आता जे आहे आता ठीक आहे सगळी.
ठीक आहे, खासदार कोण आहेत माहितीये का?
मंडलिक साहेब.
अच्छा, मग भागामध्ये काय काय कामं केली आहेत?
केलेत का काही, तो निधी दिली आमच्या पंचायतीला.
बरं,
मग केलं तर असं.
काका, सध्या लोकसभा निवडणूक आपण पाहतोय आणि लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे एकंदर काय परिस्थिती आहे, गावाला निधी मिळालेला आहे का?
मिळालेला आहे की.
बरं, भागामधली काय काय कामं झाली आहेत?
आपल्या रस्ते कामासाठी आपल्याला तीस लाख रुपये मिळालेले आहेत. परत आपल्या इथे महादेव मंदिर आहे मोठं, त्या महादेव मंदिरासाठी आपल्याला दहा लाख रुपये मिळालेले आहेत.
तर बघाचपासून मी करवीर तालुक्यामध्ये फिरते असं मी तुम्हाला सांगितलं होतं आणि आपण करवीर तालुक्यामध्ये पोहोचलेलो आहोत. लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती बऱ्याच अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, तर खासदार साहेब लोकांपर्यंत कितपत पोहोचलेले आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर मला सांगा दादा की लो- लोकसभा निवडणूक आहे तुम्हाला माहितीच असेल आणि लोकसभा निवडणूक म्हटलं की आपल्या डोक्यासमोर बरेच व्हिजन असतात, बरेच प्रश्न असतात, बरोबर आहे? तर मग मला एक अशी बातमी आलेली आहे कानावरती की खासदार साहेब लोकांपर्यंत पोहोचत नाहीत किंवा काय, असं तुम्हाला काय वाटतं?
खासदार साहेब पोहोचल्यात, परत वेळोवेळी गावाला भेटी पण दिल्यात आणि त्यांचा मुलगा पण असतो, म्हणजे भेटी भेटी असतात वीरेंद्र मंडलिक साहेब.
हा हा
आणि आमच्या गावाला सात लाखापेक्षा निधी दिलाय. हे मागासवर्गीय निधी सात लाख रुपये दिलाय. हॉल बांधाय दहा, ग्रामपंचायत दहा आणि पाणी रस्त्यासाठी तीस लाख रुपये तीस लाख रुपये दिलाय.
बर, मग हे निधी दिले तुम्ही मला सांगितलं, पण कामं झाली आहेत का?
कामात सत्तर टक्के झाले, तीस टक्के आता होतील.
बर, मग भविष्यामध्ये जर खासदार कोणाला आपण करणार असं काही तुम्हाला वाटतंय का? म्हणजे भविष्यामध्ये आता खासदार ऑप्शन्स आपल्याला असतात, बरोबर आहे, तर मग तुम्हाला असं काय वाटतं की आपण कोणाला निवडून द्यावं?
आता हा खासदार बरं आहेत.
बरं, तुम्ही काय सांगणार?
गावासाठी आमच्याकडे ते- त्यांनी जवळ साठ लाखाच्या वर निधी त्यांनी दिला या मल्लिक साहेबांना आपल्या, आणि इथून पुढे ते आपल्याला दे- देतात.
हा, अच्छा, आता शिंदे गट आणि ठाकरे सरकार ह्या दोन गोष्टी आहेत. आता अडीच वर्षांपूर्वी ठाकरे सरकारचं चिन्ह तुम्हाला काय माहिती होतं, ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, बरोबर आहे? मग आता तसा काही फारसा बदल दिसतोय का, बदलतं स्वरूप
आता काय शिंदे गटात गे- गेल्यामुळे निधी निधी आम्हाला जा- जास्तीत जास्त मिळाला आहे.
मिळालेला आहे? आणि कोविडचा काळ तुम्हाला माहिती आहे, भयानक परिस्थिती होती, मग त्यावेळेला तुमच्या खासदारांनी कशी कामं केलीत गावामध्ये?
तिने आम्हाला ते हे दिले की महापुरात गेलं तर ऑक्सिजनची त्यांनी व्यवस्था केली आणि बऱ्यापैकी काम चांगलं केले.
हा, तर काका, मगाचपासून तुम्ही सांगितलं होतं की तुमच्या गावाला बऱ्यापैकी मंडलिक साहेबांनी निधी दिलेला आहे, कामं छान केलेली आहेत, मग असं कुठलं त्यांचं कार्य आहे का की जो लोकांच्या लक्षामध्ये राहिलेला आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आणि त्यांचं काम आहे ते बालिंगा ते गगनबावड्यासाठी एकशे एकाहत्तर कोटी रुपये मंजूर केले आणि ते काम आता चालू आहे.
हा हा बरं, मग आधीची परिस्थिती कशी होती?
आधी न- नव्हतं काय, रस्त्याचं हे नव्हतं, आता तर त्यांचं काम चालू आहे.
बर
आता मल्लिक साहेबांनी निधी दिल्यानंतर काम चालू आहे. ते बालिंगा ते गगनबावडा या मार्गावर काम त्यांचं चालू आहे.
बर तर दादा यांनी मला सांगितलेलं आहे की बऱ्यापैकी तुमच्या भागातली जी कामं आहेत ती झालेली आहेत आणि गगनबावडा रोड जो आहे तर त्याला पण मंडलिक साहेबांनी निधी दिलेला आहे.
होय होय मिळालं.
तर तुम्हालाही माहिती आहे की आपल्याकडे महापुराची परिस्थिती, दोन हजार एकोणीसचा जो महापूर होता तो आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, भयानक आणि बिकट परिस्थिती होती, लोकांची घरं पाण्याखाली बुडालेली होती आणि लोकांना राहायला जागा नव्हती.
हो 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 होय होय.
तर त्या काळामध्ये खासदार साहेबांनी कशा पद्धतीने कामं केली आहेत?
साहेबांनी बऱ्यापैकी त्यावेळी चांग- चांगलं काम केलं होतं.
हा,
साहेबांनी त्यावेळी अ, बोटीतून बसून इथं आलते.
बर,
त्यानंतर तिकडे जे लोक अडकलेले आहेत ते लोक पण इकडं आणण्याचा प्रयत्न केला.
हा
त्यांनी दोन तीन बोटी पलवून घेतल्या इकडं आणि साहेबांनी त्यावेळी अन्न आणण्याचं पण मदत केली.
हा बर,
जेवणाची खासदार किचन वगैरे चालू केलं.
हा
ट्रक वगैरे ल- लाईनची थांबलेली त्यांना पण अन्नधान्याची व्यवस्था केली सगळे.
आणि अं, बऱ्यापैकी साहेबांनी काम केले चांगलं, काय अडचण नाही.
केलं.
राहायची वगैरे व्यव- व्यवस्था केली त्यांनी.
हा.
आणि त्यावेळी नुकसान वगैरे काय झालं ते साहेबांनी पाठपुरावा करून पंचनाम्याला माणसं अं, दिल्लीत लावून त्यांनी आणि लवकरात लवकर पंचनामा करून लोकांनी मदत केली.
बर.
प्रत्येकी दहा हजार, कुणाला पाच हजार, कुणाला पंचवीस हजार, ज्या ते पडझड झालती त्यानुसार पैसे मिळाले लोकांना.
हा. तर आता तुम्ही महापुराबद्दल तर सांगितलंच, पण त्याच्यानंतर बॅक टू बॅक आपल्या कोल्हापूर जिल्ह्यावरती संकट नाही, अख्ख्या देशावरती संकट आलेलं ते म्हणजे कोविड.
को-
कोविडचा काळ पण तेवढाच भयानक होता. तर कोविडच्या का- काळामध्ये खासदार पोहोचले का?
होय होय होय
काय काय केलं त्यांनी यामध्ये?
पोचले पोचले साहेब साहेब त्यावेळी पो- पोचले. प्रत्येकी म्हणजे इथं येऊन प्रत्येकी चौका चौकात जाऊन साहेबांनी सर्वे करून अं, दवाखान्याचं ते व्यवस्थित इथं आमच्या इथं साहेबांनी केली सोय आरोग्य केंद्रात.
हा. हा. हा.
त्यांनी त्यावेळी ऑक्सिजनची पण दोन तीन म्हणजे दोन तीन ठिकाणी ऑक्सिजनची पण व्यवस्था केली.
हा.
त्यामुळे आम्हाला एवढी तर काय अडचण आली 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 नाही इथं.
बर बर. आता तुम्ही बऱ्यापैकी सांगितलेलं आहेत, म्हणजे कामातून खासदार पोहोचलेले आहेत, बरोबर आहे, हे मला तुमच्या बोलण्यातनं जाणवतंय.
हो हो
पण माझ्या कानावरती खबर येते की खासदार गावापर्यंत पोहोचत नाहीत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो हो नाही नाही नाही, ती लोकांची गैरसमज आहे.
हा.
साहेब पोचतात प्रत्येक गावात, श- शंभर टक्के पोचतात.
बर. हा हा. मग भविष्यामध्ये अजून काय अपेक्षा आहेत का त्यांच्याकडून?
आहेत की आ, काय रस्ते वगैरे अजून काहीतरी डिजिटल वगैरे यावं, मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी यावं.
बर बर. अच्छा. आता लोकसभा निवडणूक आहे, तुम्हाला माहिती आहे, खासदार मंडलिक साहेब आहेत, तर मग काय काय कामं केलेली आहेत खासदार म्हणून त्यांनी?
हा हा, हा. आता संजय मंडलिकनं सत्तेचाळीस निधी आणला बांधून गेला आणि देवळाची कामं चालू आहेत.
हा. बर बर.
देवळाची कामं, गटारची कामं, रस्त्याची कामं बऱ्याचपैकी झालेली आहेत.
अच्छा.
होय.
गटारांची कामं किती दिवसांपासून पेंडिंग होती?
अ, आता पेंडिंग म्हणण्यापेक्षा आता सतत चालू आहेत ते.
होय.
होय होय.
बर. मग आता लोकसभा निवडणूक आहे, मग त्या पार्श्वभूमीवरती खासदार कोण व्हावं परत एकदा असं तुम्हाला वाटतं?
माझा अंदाज हा संजय मंडलिकच व्हावा खासदार.
अच्छा.
होय होय.
तर मग आता अजून भविष्यात काय अपेक्षा आहेत का त्यांच्याकडून तुम्हाला?
होय, त्यांच्याकडे बाप आपल्या जिल्ह्याला बाप बरीच लोक काम आहेत आणि लोकांनी कामं त्यांच्याकडे करून घेतलेले आहेत.
बर.
होय. आणि माझा संजय मंडलिक कार्य.
अं, खासदार मंडलिक साहेब हे प्रामाणिक आणि काम करणारे होतकरू असे खासदार आहेत.
हा.
त्यांनी आमच्या <clears throat> तालुक्यामध्ये भरपूर अं, भरघोस निधी दिलेला आहे आणि त्यांचं कार्यही चांगले आहे.
हा. हा. अच्छा. आणि ठाकरे गट, शिंदे गट असे दोन आता गट पडलेले तुम्हाला तर माहिती आहे, मग तसा काही फरक फारसा तुम्हाला काही जाणवतोय का? म्हणजे आधीच्या सरकारने कितपत कशी कामं केलीत आणि आता कामांना गती मिळाली आहे, नाही मिळाली आहे?
कामाला गती मिळाली आहे यामुळं.
बर.
पण पहिले जे सरकार होतं एवढं कामाचं काही नव्हतं, पण आता जे सरकार आहे शिंदे सरकार, हे कामासाठी भरपूर वेगवान आहे.
हा हा. भविष्यामध्ये खासदार आपल्याला कोणाला करायचं असेल तर तुम्ही कोणाला कराल? काय वाटतं, काय विजन असेल तुमचं?
आता कसं आहे की आपल्याला कामाची मतलब आहे, जनतेचा प्रश्न म्हणा किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न महत्वाचा आहे.
हा.
तर आतापर्यंत जर बघितलं तर शेतकऱ्यांच्या पाठीमागे एवढं जास्त सरकार नाहीच, कारण महत्वाचं कसं आहे, शेतकरी आहे तर आपलं देश आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा जो भलं करेल त्यालाच आम्ही खासदार करणार.
बरोबर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गेले तीन चार दिवस मी ग्राउंड रिपोर्ट करते आणि बऱ्यापैकी करवीर तालुक्यामध्ये असेल आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये आपल्याला आता माहिती आहे की रणधुमाळी जवळ आली की काय काय लोकांच्या प्रतिक्रिया असतात. तर मी जेव्हा चार एक दिवस गावागावांमध्ये फिरते तेव्हा मला खासदार अ, संजय मंडलिक जे आहेत तर त्यांचंच जरा जास्ती वारं पाहायला मिळतंय. त्यामुळं ते लोकांपर्यंत जरी पोहोचले नसले तरी सुद्धा विकास कामांच्या निधीमधून ते गावागावामध्ये डुअर टू डुअर पोहोचलेले आहेत असं लोकांच्या प्रतिक्रिया, ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया येतात. त्यामुळं ही जी निवडणूक आहे तर या निवडणुकीमध्ये नेमका गुलाल हा कोणाच्या हाती लागणार हे पाहणं आता उत्सुक्याचं असणार आहे. कॅमेरामॅन यश साळगावकर सोबत मी अश्विनी, कोल्हापूर.